हे आहे ना, हे मुंबईतलं खूप प्रसिद्ध दुकान आहे. 50 प्रकारचे कुर्ते तुम्हाला एका दुकानात मिळणार आहेत.
White, black, maroon, red, wine और नेवी ब्लू
भरपूर जण इथे येतात फक्त chikankari kurtis घ्यायला. एम पासून तुम्हाला 5XL पर्यंतचे सगळे कपडे इथे तुम्हाला मिळतात.
भेटणार.
फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी आले आहे लिंकिंग रोडला, बांद्रा लिंकिंग रोडला. आणि मी आज तुम्हाला असं एक शॉप एक्सप्लोअर करणार आहे जिथे सुंदर chikankari kurtis मिळतात. मुंबईतलं प्रसिद्ध हे शॉप आहे जिथे chikankari स्वस्तात मस्त आणि सुंदर सुंदर मिळतात. सो आज आपण जाऊयात तिथेच, पण त्यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे बांद्रा वेस्टला. बांद्रा वेस्टला आलात की तुम्हाला यायचं आहे लिंकिंग रोडला. माझ्या लेफ्ट साईडला ना बर्गर किंग आहे आणि बर्गर किंगच्या अगदी अपोजिट साईडला एक छोटंसं दुकान आहे. ॲक्च्युली त्या दुकानावर नाव नाही आहे, पण बर्गर किंगच्या सर्कलवरनं तुम्ही राईटला आलात की तुम्हाला सरळ इथे यायचं आहे आणि या दुकानात व्हिजिट करायचं आहे. सो मी आतमध्ये जाते, चला जाऊयात.
पैसे में देखना है.
हॅलो इम्तियाज काका, खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
हॅलो,
आणि मी बघते तुमच्याकडे सगळ्यात भारी chikankari kurtis आहेत.
माझ्याकडे स्टार्टिंग रेट आहे असं 500चा स्टार्टिंग रेंज आहे, 500चा स्टार्टिंग आहे.
किती? 500 रुपयापासून सुरुवात आहे काकांकडे चिकन.
हे कॉटनमध्ये येणार, असं लॉंग कुर्ती येणार.
येस, हे बघा. सो हा 500 रुपयात आहे, पण कमीत कमी तुम्ही आणि आम्ही तुमच्यासोबत बार्गेनिंग केली तर तुम्ही आम्हाला
हे हँडमेड आहे, हे कमी कमी रेट आहे. असं सांगायचं बार्गेनिंग करायचं तर 950 सांगायचा रेट आहे आणि नंतर कमी होणार.
<laughs>
जे हँडमेड, हा हाताचा काम येणार, मशीनचा काम नाही.
येस. तर ओके,
असा बघा, हे शॉर्ट टॉपमध्ये बी आहे.
शॉर्ट टॉप मध्ये सुद्धा आहे. याची काय किंमत आहे?
हा सांगायचा रेट सगळ्या 1050, 1100, 1200, 600, 500, 700, मतलब मिनिमम 500 स्टार्टिंग रेंज आहे.
द्यायची किंमत काय तुमची? 500. तर आतापर्यंत आपण ना मुंबईतले बरेच chikankari kurtis बघितलेले आहेत आणि त्याची रेंजही भरपूर असते, पण इथे तुम्हाला 500 रुपयामध्ये मिळणार आहेत आणि जास्तीत जास्त 50 रुपये तरी कमी करू शकता तुम्ही 450 पर्यंत.
असं आहे का हे रेट तुम्हाला जो सांगितलं फायनल रेट सांगितला, त्याच्यामध्ये काय कमी नाही होत.
फायनल रेट, काही कमी नाही होणार. सो आपण हा
हे बघा, असा अनारकली घेणार, असा सांगायचा रेट आहे 2200, 1850 आम्ही सांग.
किती रुपयाचा हा?
हा तुम्हाला फायनल येणार 900मध्ये, 900मध्ये.
900 रुपयाला पूर्ण सेट आहे ना तो?
टॉप आणि दुपट्टा येणार.
वाव, आपण बघू शकतो हा पूर्ण सेट तुम्हाला 900 रुपयात मिळतोय. यामध्ये कोणते कोणते कलर आहेत चाचा, मला दाखवता का?
कलर भेटणार तुम्हाला 4-5 कलर येणार. ब्लॅक येणार, रेड येणार, मरून येणार.
एक मिनिट. हा बघा. सो हा जो येस, हा तुम्हाला मी मागे एकदा दाखवला होता आणि तेव्हा त्याची किंमत होती 1400 रुपये.
हे फ्रॉक आहे,
मी तुम्हाला मार्केटमध्ये मागे एकदा जेव्हा chikankari kurtis दाखवले होते तेव्हा त्यांनी मला 1400 सांगितले होते, पण या चाचांकडे तुम्हाला 900 रुपयात हा पूर्ण सेट मिळणार आहे.
हे बघा फ्रंट बॅक वर्क येणार.
आणि ह्याचा आपण घेर पण घेऊ शकतो, आपण फिटिंग वगैरे पण करू शकतो ना याला.
हा करू शकतो ते.
आणि याच्यामध्ये कोणते कोणते कलर आहेत तुमच्याकडे?
याच्यामध्ये आता रेडीमध्ये माझ्याकडे 2-3 कलर आहे. असा येतो 6 कलर येतोय, 6 colour, white, black, maroon, red, wine और नेवी ब्लू,
ह्याच्यामध्ये कोणते असतात? White, नेव्ही ब्ल्यू, असे 5 कलर त्यांचे, 6 कलर त्यांच्याकडे असतात.
6-6 कलर. त्याच्यामध्ये असा बी आहे बघा, हा बी ह्याच्यामध्ये बी 6 कलर भेटणार तुम्हाला.
याचबरोबर असा सिम्पल पण. आणि याची काय किंमत आहे?
हे तुम्हाला सांगायचं रेट 1200, 1400 आहे, पण लास्ट 700 मध्ये भेटणार तुम्हाला.
700 रुपयाला मिळणार आहे.
700.
आणि याच्यामध्ये तुम्ही हे अस्तर नाही का ह्याच्यामध्ये?
अस्तर वेगळा भेटतोय. नाही नाही नाही, त्याच्यामध्ये बी नाही, त्याच्यामध्ये वेगळा अस्तर भेटणार तुम्हाला.
याच्यामध्ये सुद्धा नाही अस्तरची प्राइस काय आहे तुमच्याकडे?
200 रुपये.
200 रुपये. सो अस्तर,
कापड चांगला येणार ते, कापड जर चांगला.
येस, तुम्ही जर अस्तर जरी घेतला ना तर त्याची किंमत इथे 200 रुपये आहे. त्याचबरोबर असे कुर्ते, हा घरारा पॅटर्न,
असा बघा, एक हा बी आहे गरारा पॅटर्न मध्ये. हा हे बघा, हे हा आहे.
या घरारा पॅटर्नची प्राइस काय आहे?
हे असा सांगायचं 2800, 3200 आहे, पर घ्यायचा आहे तर 1500 पर्यंत येणार तुम्हाला.
1500, 1500 रुपयात तुम्हाला पूर्ण सेट मिळणार आहे, घरारा सेट. आणि याचबरोबर त्याच्या बाजूला पण आपण बघतोय, जर वेगळी डिझाईन काही हवी असेल ना तर तुम्हाला फेस्टिव्ह लुक मध्ये हा बरोबर आहे, म्हणजे आता दिवाळी येते.
हे बघा, हे बघा, हा गोटापट्टी वर्क आहे. ह्याच्यामध्ये दुपट्टा बी भेटणार.
हा
ह्याच्यामध्ये दुपट्टा नाही, ह्याच्यामध्ये दुपट्टा आहे.
येस, तर यामध्ये पण, आणि हा व्हाईट आहे त्याच्यामध्ये पण दुपट्टा आहे का?
नाही, हे सगळ्यामध्ये दुपट्टा नाही. जसा हा आहे मिरर वर्क मध्ये तुम्हाला भेटणार दुपट्टा.
ओके, येस, म्हणजे हा थोडासा वेगळा आहे, मिरर वर्क आहे हे.
हे काच,
आणि हा जो आहे ह्याला कापड लुकच आहे थोडासा, है ना,
हे गोटापट्टी वर्क आहे, पूर्ण गोटापट्टी वर्क येणार.
गोटापट्टी.
या
तर त्याला त्याची किंमत काय म्हणाला तुम्ही?
लास्ट 1500 येणार.
या सगळ्याची 1500 का?
नाही, हा तुम्हाला 1100 पर्यंत येणार.
1100 पर्यंत मिळणार.
हा 15 पर्यंत येणार.
ओके, आणि हे जे साधे कुर्तेज आहेत त्याची काय किंमत आहे?
हे सगळं 700, 600.
आणि हे सगळं हँडमेड आहे का?
हा सगळं हँडमेड मस्त.
आपण बघू शकतो की हे पूर्ण हँडमेड आहेत. मी बरेच
हा घेणार 700 मध्ये येणार.
सो याच्या आधी पण मी बरेच जे व्हिडिओ केले होते त्याच्यामध्ये तुम्हाला chikankari kurtis तर चांगलं असतातच दुसरीकडे सुद्धा, पण हे आहे ना, हे मुंबईतलं खूप प्रसिद्ध दुकान आहे जिथे बरेच लोक इथे गर्दी करतात, भरपूर जण इथे येतात फक्त chikankari kurtis घ्यायला. आणि येस, हेच दुकान ते आहे आज जिथे मी पण आलेली आहे. त्याचबरोबर ह्याची किंमत काय आहे ह्या सगळ्या कुर्तीजची?
हा 600 मध्ये येणार तुम्हाला.
आणि तुमच्याकडे किती प्रकारचे कुर्तीज आहेत?
माझ्याकडे आता 50 डिझाईन आहे मॅडम.
50 डिझाईन आहेत, म्हणजे तुम्हाला व्हरायटीच व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे.
डिझाईन चांगले आहे, व्हरायटीज व्हरायटीज भेटणार.
म्हणजे 50 प्रकारचे कुर्ते तुम्हाला एका दुकानात मिळणार आहेत.
हे बघ, एक असा येणार सेट येणार.
आणि जर तुम्हाला असं हा
ह्याच्यामध्ये खाली कुर्ती पाहिजे तुला कुर्ती बी भेटणार आणि सेट पाहिजे सेट भेटणार.
आणि पूर्ण सेट हवा असेल तर तुम्हाला तसाही मिळतो. आणि पूर्ण सेट हवा असेल तर कितीला मिळतो?
हे पूर्ण सेट तुला 1300 पर्यंत भेटणार आहे आणि खाली कुर्ती 900 पर्यंत भेटणार.
आणि फक्त कुर्ती हवी असेल तर? फक्त जर तुम्हाला कुर्ती हवी असेल ना तर तुम्हाला 900ला मिळते. आणि नुसतं जर वेगळं वेगळं घ्यायचं असेल तर तशी प्राइस आहे.
हे बी हँडमेड आहे,
हो, हे बघा, तुम्ही बघू शकता की किती हँडमेड आहे आणि क्वालिटीच्या बाबतीत ना खरंच गॅरंटी आहे आणि मस्त आहे.
गॅरंटी आहे, ते गॅरंटी आहे.
आणि बऱ्याच जणांनी सजेशनही दिले होते की इकडे जाऊन व्हिडिओ कर, तर मी आज आलेली आहे आणि मला खरंच समाधान झालेलं आहे, कारण मी आता इकडनंच घेणार आहे. मला हा एक पीस दाखवता का? अच्छा अच्छा, हा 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 एक, वाव.
हा हा गाऊन आहे, गाऊन.
आणि हा एवढा सुंदर आहे ना, काहीतरी मस्त कम्फर्टेबल वाटतं.
हा बी हा डॉबी कॉटन सांगतोय ह्याला, कापडचा नाम आहे.
कॉटन आहे का?
आणि हा बी फ्रॉक आहे.
वाव, म्हणजे गाऊन मध्ये ना.
हा फ्रॉक टाईप मध्ये, आगे पीछे पूर्ण
येस, हा पूर्ण गाऊन आहे आणि ह्याचा कपडा तुम्ही फक्त बघा, कॉटन मध्ये आहे आणि मस्त असा कम्फर्टेबल कपडा आहे.
प्युअर कॉटन आहे.
आणि ह्याला सुद्धा हँडमेड वर्क, सगळे हँडमेड वर्क असतात त्यांच्याकडे.
हँडमेड आहे, सगळं हँडमेड आहे. हे खाली मशीन वर्क हा होतं.
हा फक्त मशीन वर्क आहे का? ओके. हे बघा, हे सगळे टॉप आहेत इथे, हे जे त्यांनी ठेवलेले आहेत कॉटनचे वगैरे सगळे टॉप आहेत.
हे कॉटनचं आहे ना,
आपण एक काढूयात त्यातला. हा एक दाखवा ना चाचा मला.
हे मोठी साईज आहे 46. ह्याच्यामध्ये सगळे साईज 38 से 52, 54 तक साईज भेटणार तुम्हाला.
आणि तुमच्याकडे साईज कितीपर्यंत आहेत? स्मॉल साईज वगैरे नाही मिळत का पण?
आहे ना, 36, 38 से स्टार्ट आहे ना.
हा बघा, बाप रे, म्हणजे डबल एक्सेल का?
हा ट्रिपल एक्सेल आहे, डबल एक्सेल बी आहे, एक्सेल बी आहे, लार्ज बी आहे, मीडियम बी आहे.
आणि ट्रिपल एक्सेल,
5XL पर्यंत आहे, 5, 6
5XL पर्यंत तुम्हाला मिळतात इकडे. वाव, म्हणजे एम पासून तुम्हाला 5XL पर्यंतचे सगळे कपडे इथे तुम्हाला मिळतात.
भेटणार.
येस. आणि कलर ऑप्शन म्हणाल ना तर भरपूर आहे.
असं बघा,
आणि क्वालिटीच्या बाबतीत तर हे दुकान 10 ऑन 10 आहे.
हे बघा, हे बी चंदेरीमध्ये आहे. हा हँडमेड आहे, चंदेरी सिल्क आहे.
वाव, चंदेरी सिल्क.
हा 1200 पर्यंत येणार.
वाव,
सांगायचं रेट 2200, 2500 आहे.
ओके,
त्याच्यामध्ये कमी करून तुम्हाला 1200, 1300 पर्यंत.
1200-1300 पर्यंत मिळणार. वा, क्रॉप टॉप.
जॉर्जट वस्तूमध्ये सगळे हँडमेड आहे, मशीन नाही.
आणि हे पण हँडमेडच आहे का? ओके.
मशीन एक दोन डिझाईन भेटणार तुला, सगळे डिझाईन.
सो आपण जर तुम्हाला टॉप जर हवे असेल ना, नुसते टॉप हवे असतील, जसे जीन्सवर घालायला टॉप हवे असतील तर तुम्हाला हे तिथे टॉप पण आहेत अवेलेबल.
माझ्याकडे असा प्लाझो बी आहे, प्लाझो आहे, पॅन्ट आहे.
याचबरोबर पॅन्ट पण आहेत का? प्लाझो, गरारा पण आहे ना?
हा गरारा प्लाझो आहे.
येस,
असा प्लाझो पाहिजे, हा बी गरारा आहे हँडमेड मध्ये.
गरारा. येस. सो असे त्यांच्याकडे पॅन्ट पण आहेत.
हे फॅन्सी गरारा भेटणार तुला,
वाव.
हँडमेड आहे हा.
येस, याच्यावर सोबत तुम्ही एखादी शॉर्ट कुर्ती घातली, अशी कुर्ती घातली तरी ते खूप सुंदर.
काय बी घालू शकतो तुम्ही, लॉंग घाला या शॉर्ट घाला, तुमच्यावर.
हो, किंवा लॉंग पण घालू शकतो. हा एक आपण पर्पल पण बघूया, किती सुंदर आहे. याच्यावर मी तुम्हाला पॅन करायला सांगते. हा पर्पल खूप सुंदर आहे, पूर्ण सेट आहे.
हा पूर्ण सेट आहे, पूर्ण पूर्ण सेट आहे.
आणि ह्याची प्राइस काय आहे?
हा तुला लास्ट फायनल 1150 पर्यंत आहे.
1150 ला मिळणार आहे. याचबरोबर तुमच्याकडे काही असं वेगळं आहे का शर्ट मध्ये किंवा काही असं काही वेगळं आहे? अजून काही वेगळी डिझाईन मध्ये काही आहे का? सो आता आपण ना बघतोय ना, त्यांच्याकडे प्रत्येक गोष्ट युनिक आणि ट्रेंडिंग आहे आणि सगळं छान छान आहे.
हॅवी मध्ये चालेल का तुला ताई?
आणि मुळात त्यांच्याकडे कलर ऑप्शन म्हणाल ना, एवढे सगळे कलर ऑप्शन आहेत ना.
हे पार्टी वेअर आहे.
वाव,
असा सांगायचा रेट आहे 6500, 5500, पण लास्ट पाहिजे तुम्हाला 2500, 3000 मध्ये भेटणार.
हे काय आहे पण? हा काही
हे वेस्टकोस्ट मध्ये आहे चंदे, हे वेगळा आहे.
ह्याचा कपडा पण वेगळा आहे. हो,
आणि हा 3D work आहे, 3D work.
Yes,
हे जो वर्क आहे ना, 3D work आहे.
3D work आहे. याची काय प्राइस आहे?
त्याच्यामध्ये असं सांगायचं 5500, 5500, 6000,
बघू शकतो की किती सुंदर आहे, एवढं छान आहे. आणि याची प्राइस तुम्हाला 2500 मध्ये मिळणार आहे.
2,500, 3,000 जसं.
2500 ते 3000च्या मध्ये येणार आहे. सो तुमच्या बार्गनिंग स्किलवर आहे इकडे. सो बँड्राची स्पेशालिटी आहे, तुमच्याकडे जर बार्गनिंग स्किल बेस्ट असेल ना.
हे बघा, एक हा डिझाईन बी आहे.
वाव, किती सुंदर आहे, मस्तच आहे हा.
हा बादला वर्क मध्ये आहे.
किती हा ह्याची प्राइस?
सेम रेट आहे, 2,500-3 हजार पर्यंत भेटणार.
2500 फक्त कुर्ती.
खाली कुर्ती. हे 3D work आहे, हा वर्कचा पैसा आहे.
आणि पण ह्याने धुतल्यावर वगैरे गोळा नाही होत?
काय नाही होणार, गॅरंटेड चीज आहे, लोकल चीज नाही. हा बुटीक मध्ये घ्या जाणार ना तुम्ही तो 8-9 हजारचा भेटणार तुम्हाला फिक्स रेट मध्ये.
हा, ओके. आणि मशीन वॉश करू शकतो?
कसा बी वॉश करू शकतो तुम्ही,
वाव, तुम्ही हा एक फक्त कुर्ती बघा किती सुंदर आहे. आणि याची किंमत बाहेर 8 ते 9 हजार असते, पण इकडे तुम्हाला 2,500 ते 3 हजारात मिळणार आहे. आणि हँडवर्क आहे, तुम्ही कसंही धुवू शकता याला, मशीन वॉश करू शकता, हँड वॉश करू शकता, कसंही तुम्ही धुवू शकता, काही होत नाही याला, कपड्याची गॅरंटी आहे आणि खूप सुंदर आहे.
काय नाही.
यामध्ये सुद्धा कलर खूप ऑप्शन आहेत. आता आपण बघू शकतो रेशम वर्क मध्ये पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे कुर्ती.
हा आहे रेशम वर्क वर.
आणि कला दामन, किती
हा गला दामन मध्ये आहे ना जी, गला आहे आणि दामन आहे, ते पूर्ण हँडमेड आहे. आणि या
कला आणि दामन ना, कला दामन म्हणतात या कुर्तीला.
गला दामन, गला दामन, कला नाही या या.
गला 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 दामन, सो गला दामन म्हणतात या कुर्तीला. आणि एवढी सुंदर डिझाईन आहे ना, गला दामन यासाठी म्हणतात कारण गळ्याभोवती सुंदर असलेली डिझाईन, त्यामुळे या कुर्तीला गला दामन म्हणतात. आणि याची प्राइस काय आहे?
आणि हा बी हँडमेड. सांगायचा रेट आहे 1850, 1950 आणि लास्ट पाहिजे ना तुम्हाला 1100 पर्यंत, 1200 पर्यंत भेटणार with inner, with inner या.
हा, okay, with inner, with inner तुम्हाला हा टॉप जो आहे विथ इनर मिळणार आहे. सो याचबरोबर ना इथे खूप सारे ऑप्शन आहेत, चाचांकडे गर्दी असते. मी माझ्या व्हिडिओसाठी भरपूर गर्दी त्यांची थांबवलेली आहे. सो आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.